गुगल आई नाव पण विशेष आहे, काय सांगताल चित्रपटाबद्दल?
26 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात गुगल आई नावाचा आमचा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. खूप छान झालेला आहे चित्रपट. आम्ही सगळ्यांनी खूप प्रामाणिक कष्ट घेतलेले आहेत. तर तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की नक्की नक्की थिएटरमध्ये जाऊन 26 जुलैला गुगल आई नावाचा आमचा चित्रपट नक्की बघा. या चित्रपटाबाबत अनोखी अशी एक गोष्ट आहे की आमच्या चित्रपटाचे जे डिरेक्टर आहेत ते साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधून आहेत. त्यांची स्वतःची ही स्क्रिप्ट आहे, त्यामुळे ही साऊथ फिल्म आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि गुगल आई हे एक खूप कॅची टायटल सरांनी दिलेलं आहे. तर त्याचं एक बेसिक लॉजिक असं आहे की आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम आला, काहीही अडचण आली तर आपण लगेच गुगल सर्च करतो आणि आपल्याला सोल्युशन मिळतं. सो तेच एक लॉजिक या फिल्ममध्ये दाखवलेलं आहे आणि त्याच्यानुसार कथानक पुढे सरकतं.
हां, गुगल आई हा अत्यंत नाव जरी हे वेगळं वाटत असेल तरी गुगल आणि आई हे दोन्ही शब्द आता सगळ्यांनाच खूप जास्त जिव्हाळ्याचे असतात. आता प्राजक्ता म्हणली तसं की कुठलीही गोष्ट आपल्याला काही शोध घ्यायचा असेल तर आपण गुगलचा वापर करतो आणि आपण काही घरात सापडत नसेल तर आपण आईला हाक मारतो <laughs> किंवा काही दुखलं खुपलं तरी पहिलं आई ग असं येतं. त्यामुळे या दोन्ही गोष्टी, एक वेदना, एक शोध, एखादी गोष्ट मिळाल्याचा आनंद आणि त्या प्रवासातलं थ्रिल, हे सगळं सांगणारा हा गुगल आई असा चित्रपट आहे. आणि या चित्रपटाचं सगळ्यात चांगलं वैशिष्ट्य असं आहे की यातला कंटेंट, याची भाषा, यातला परिवार, यातली कॅरेक्टर्स मराठी असली तरी या चित्रपटाची ट्रीटमेंट ही साऊथ इंडियन फिल्म इंडस्ट्रीमधली आहे. त्यामुळे याची निर्मिती मूल्य ही खूप वरच्या दर्जाची आहेत. याचं टेक्निक, याचं टेकिंग हे सगळंच उच्च दर्जाचं तर आहेच, पण मराठीसाठी अत्यंत नवीन आहे. त्यामुळे मला असं वाटतं मराठी चित्रपटसृष्टीला एक वेगळं वळण या चित्रपटामुळे मिळू शकतं.
काय सांगशील आम्हाला? फायटिंग पण बरंचसं बघायला मिळणार आहे.
हो, खूप छान. मी तुम्हाला सांगतो, याच्यात ना वरनं पाऊस आहे आणि फायटिंग चालली आहे आणि त्याच्यात त्यांनी ना एक खूप महत्वाची गोष्ट आम्ही सांगितली नाही तुम्हाला, ती म्हणजे ना त्यांनी ना एक ती एअर मशीन आणली होती आणि त्या मशीनने ते पाला पाचोळा वगैरे उडवायचे, पण ते ना सतत भिजून भिजून नंतर नंतर इतकी थंडी वाजायला लागली. ही तर बिचारी आमची इतकी हे झाली होती, कुडकुड कुडकुड, तिला शेवटी जनरेटरच्या मागे नेऊन मी उभं केलं होतं, कारण ती सुकतच नव्हती आणि तिला खूप थंडी वाजत होती.
कुडकुड कुडकुड कुडकुड.
सो ह्याच्यात ना ती जी साऊथ मध्ये म्हणतो ना आपण की पाय ठेवला, पाला पाचोळा उडला वगैरे वगैरे, हे ते सगळं, हे ज्या सगळ्या गोष्टी असतात ना त्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या होत्या.
Royal entry.
आणि जनरली काय होतं, आपल्याकडे पावसात फायटिंग करतो आपण, साऊथवाल्या लोकांना बोलवतो, पण या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, ह्या फक्त यांनाच माहिती असतात. आणि ते खूप म्हणजे पाऊस थोडंसं हे करण्याचा प्रयत्न करणं वगैरे असं अनेक. सो ना ही मला तर ह्या गोष्टीचा सुद्धा आनंद झाला की फायटिंग करत असताना आपण जनरली त्या लोकांना बोलवतो आणि इथे फाईट करतो, पण शेवटी दिग्दर्शक मराठी असतात किंवा आपल्याकडचे असतात. सो आपण आपल्याला जेवढं माहीत असतं तेवढंच आपण त्याच्यामध्ये करतो. पण यांचं कसं झालंय ना, हे मसालेच यांचे असल्यामुळे यांना बरोबर माहिती आहे की कुठे किती टाकायचा असतो ते, म्हणून त्यांनी ना ती बरोबर ती फायटिंग जुळवून आणलेली आहे. सो मला ही फाईट करताना आणखीन जास्त मजा आली. त्यात आमच्या सईने खूप मेहनत घेतली या फाईटमध्ये, ती बिचारी खूप कुडकुडत होते. आम्ही खूप बघा दिवसाचे किमान ते काहीतरी 40-50-60 टँकर यायचे, ते आपले ओततायत आमच्या अंगावरती आणि आम्ही आपले भिजतोय त्याच्यामध्ये. सो ही पण बिचारी आणि आमच्याबरोबर ते सगळ्या प्रोसेसमध्ये होती. सो मला विशेष कौतुक हिचं आहे की आपण चला आपण काहीतरी करून सर्वाईव्ह होतो, पण ह्या वयात तिने ज्या डेडिकेशनने काम केलं त्या फाईटमध्ये, तर ते खूप कमाल होतं. आणि त्या सगळ्यांनी उत्तम फाईट केली आहे याच्यामध्ये, खूप उत्तम फायटिंग आहे, जी साऊथचे सेम फाईट तुम्हाला बघायला मिळेल.
सर, आप क्या बताएंगे? यहाँ डब फिल्में हम बहुत देखते हैं यहाँ पे, लेकिन आप फिल्म ही मराठी में बना रहे हो, क्या कहेंगे आप इसके बारे में?
मेरे को छोड़ दो मैडम.
सर को जो कहना है वो आप प्लीज 26 जुलाई के बाद थिएटर में जाके देखिए.
Because of आप पिक्चर में विकास, मैं उतना बात करने की जरूरत नहीं है. मेरा काम क्या करेंगे नहीं तो पिक्चर बोल रहे हैं.
राइट.
सई, काय सांगशील?
<laughs>
मला सगळ्या लोकांनी खूप सपोर्ट केला. मला हे चित्रपट खूप आवडलं, मराठी चित्रपट. हे माझा पहिला चित्रपट आहे. जेव्हा जे रायटर आहे ना, त्यांनी मला एकदा फोन करून सांगितलं, तर मी माझ्या आईला सांगितलं ही स्टोरी खूप आवडली मला, या मूवीला तू अप्रूव्ह करून.
तुला मजा वाटली का काम करताना?
हा, मला सगळ्यांसोबत खूप मजा आली.
अच्छा,
मला सगळ्यांनी खूप सपोर्ट केलं आणि डायरेक्टर सर खूप छान आहे. ते साऊथ इंडियन असून ते मराठी फिल्म करतात ते.
ओ.
मला म्हणजे ही टॉपिकच खूप छान आवडली.
सर अभी.
तू एक छोटासा डायलॉग म्हणशील आमच्यासाठी?
वा वा, नशीब.
गुगल आई माझी फ्रेंड आहे.
वा.